नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आन्सर की आल्यानंतर कुणाला बोनस मार्क मिळणार आणि कोणत्या क्वेश्चनला तुम्ही चॅलेंज करावे ह्याच्याविषयी अगदी तुम्हाला मी सांगणार आहे. तर एन टी एने नीट आन्सर की रिलीज केल्यानंतर किती bonus mark N T A आपल्याला देऊ शकतो आणि कोणते क्वेश्चन जे आहेत त्याला आपण चॅलेंज करावे आणि कोणते कॅ चॅलेंज केल्यानंतर एन टी ए कन्सिडर करणार की नाही ते पण अगदी तुम्ही इथे पाहू शकता. कारण डिफरंट डिफरंट क्लासेसमधून, जसं की आकाशचं आहे, ॲलनचे आहेत, जे त्या क्लासेसची जी आन्सर की होती त्यामधून मार्क कॅल्क्युलेट केलेले होते स्टुडंटने, तर त्यामधून पण एन टी एची आन्सर की आल्यानंतर मार्क कमी झाले असं स्टुडंटकडनं आम्हाला कळत आहे. पण काही स्टुडंटचं असंही म्हणणं आहे की आम्ही चॅलेंज करणार आहे, तर असे कोणते क्वेश्चन्स आहेत की चॅलेंज तुम्ही करू शकता, कारण आधी मार्क जास्त येत होते आणि आता मार्क कमी येतात असे स्टुडंटचे म्हणणे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आन्सर की आल्यानंतर कुणाला बोनस मार्क मिळणार आणि कोणत्या क्वेश्चनला तुम्ही चॅलेंज करावे तर त्या संदर्भात सांगणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी हा क्वेश्चन काढलेला आहे सिक्स्टी थ्री नंबरचा. अगदी टेक्स्ट बुकमधला जो कोड फोर्टी फाय जो आहे आपल्याला त्याच्यामध्ये हा केमिस्ट्रीचा थर्टी सॉरी सिक्स्टी थ्री हा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये तुम्ही अगदी आन्सर तुम्ही पाहू शकता, वन अँड टू असं हे पूर्णपणे दिलेलं आहे त्या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट ऑप्शनला आणि सेकंड ऑप्शनला जर बबलिंग केलं असेल तर ह्या दोन्ही ठिकाणी जर तुम्ही जर बबलिंग केलं असेल कुठल्याही एका ठिकाणी फर्स्ट किंवा दोन सेकंडला, तर तुम्हाला तिथं चार मार्क नक्कीच मिळणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी थर्ड किंवा फोर्थला केलं असेल तर तिथं तुमचा एक मार्क मायनस होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी काहीच केलं नसेल बबलिंग तर त्या विद्यार्थ्याला तिथे काहीच राहणार नाही, न्यूट्रल. तर ज्या विद्यार्थ्यांनी सिक्स्टी थ्री क्वेश्चनला केमिस्ट्रीच्या ह्या क्वेश्चनला अगदी booklet code number forty five जो आहे त्यामध्ये फर्स्ट आणि सेकंड जो कुठल्याही दोन्हीपैकी एकाला केला तरी पण तुम्हाला तिथे चार मार्क मिळणार आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी बोनस मार्क असं विद्यार्थ्यांना म्हणता येईल. आणि त्यानंतर कोणत्या क्वेश्चनला चॅलेंज करावं असंही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं एक क्वेश्चन आहे. तर हे मी तुम्हाला क्वेश्चन्स दाखवत आहे, तुम्ही अगदी पाहू शकता. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मॅडम आम्हाला ह्या क्वेश्चनचे जे आम्हाला ॲलन आणि आकाशचे आम्ही जे आन्सर की पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये आमचं बरोबर आलेलं आहे, पण आम्हाला एन टी एची आन्सर की आले त्यामध्ये आमचं मार्क कमी झालेले आहे. तर हे क्वेश्चन ते विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ह्या क्वेश्चनवरती आम्ही कॅ चॅलेंज करणार आहेत. तर अगदी त्या अनुषंगाने मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे ते कोणते कोणते क्वेश्चन आहेत की विद्यार्थ्यांनी अगदी चॅलेंज केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये मार्क भेटू शकतात. तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता. असे मी जवळजवळ तीन ते चार क्वेश्चन्स असे काढलेले आहेत की चॅलेंजिंग, त्याच्यावरती विद्यार्थी चॅलेंज करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही आन्सर की आल्यानंतर अगदी बोनस मार्क कुणाला मिळणार आणि कोणत्या क्वेश्चनला तुम्ही चॅलेंज करू शकता त्याच्याविषयी अगदी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी बोनस मार्क मिळणार की नाही ते अगदी एन टी ए हे ठरवत असतं, त्याचेही काही नियम्स आहेत. अगदी त्या नियममध्ये जर तुम्ही जर व्यवस्थित बसलात तर तुम्हाला ते न तिथे नक्कीच तुम्हाला मार्क मिळणार, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी एक्सपेक्टेड कट ऑफ हा ह्या वर्षीचा एकदम कमी जाणारच आहे, त्यात काही शंका नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी सेमी गव्हर्नमेंटचा सुद्धा खूप कमी जाण्याची शक्यता आहे, कारण खूप सारे विद्यार्थ्यांना चारशे ते साडेचारशे ह्या रेंजमध्ये मार्क जास्त पाहायला आम्हाला मिळालेले आहेत. कारण खूप सारे कॉल येतात, त्या कॉलमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ह्या रेंजमध्ये जास्त आहे बघायला मिळालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी सहाशे प्लसवाला विद्यार्थी फार कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, कारण ॲडमिशन्स हे आपले सगळे हे मा मार्कवरती नाही तर आपल्या ऑल ओव्हर इंडिया रँकवरती, म्हणजेच आपला जो महाराष्ट्राचा एस एम एल येत असतो त्याच्यावरती अवलंबून असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही मुलांना अगदी डाऊट्स असतील तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी आमच्या काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल, अगदी सध्या आमचं पेड काउन्सिलिंग चालू झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी तुमचं स्वतःचं काउन्सिलिंग करायचं असेल, अगदी एम बी बी एस असो, B M S, B H M S, B M S, B D S, veterinary अशा कुठल्याही मेडिकल फील्डचं जर काउन्सिलिंग करायचं असेल तर तर तुम्ही नक्की संपर्क करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.